नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, सर्वात मोठा अपडेट घेऊन आलो आहे तुमच्यासमोर. मित्रांनो, तुमचा आधार कार्ड आत्तापर्यंत जर का तुम्ही अपडेट केला नसेल तर लवकरात लवकर करून घ्यायचे आहे, अन्यथा हे आधार कार्ड बंद होणार आहे. मित्रांनो, काय आहे सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब करेल तर सबस्क्राईब करून घ्या, जवळचे बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, जेणेकरून अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटणार आहेत. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, या ठिकाणी कुणीही आपल्या आधार कार्डचा गैरवापर करू नये यासाठी सरकार एक मोहीम राबवत आहे. ही मोहीम चौदा जून दोन हजार चोवीसपर्यंत राबवण्यात येणार आहे. यामध्ये तुम्ही स्वतःचा आधार कार्ड अपडेट करून घ्यायचे आहे, ते सुद्धा एक रुपया पण तुम्हाला लागणार नाही. अगदी फ्रीमध्ये हे आधार कार्ड तुमचे अपडेट होणार आहे. आणि मित्रांनो, हे आधार कार्ड अपडेट झाल्यानंतर तुमच्या आधार कार्डवरती एक वेगळा बदल दाखवण्यात येणार आहे. याच्यावरून तुम्हाला समजेल की तुमचा आधार कार्ड अपडेट झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही आपला आधार कार्ड आपल्या मोबाईलमधून देखील अपडेट करू शकता, एकदम एक रुपयासुद्धा तुम्हाला लागणार नाही. तर मित्रांनो, हा आधार कार्ड आपण कशा प्रकारे मोबाईलमधून अपडेट करायचा आहे याची प्रोसेस आपण चला तर बघूया. मित्रांनो, यासाठी लागणारी लिंक जी आहे ही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन क्लिक करायचे आहे आणि ही लिंक ओपन होणार आहे. मित्रांनो, ही लिंक ओपन झाल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुमच्यासमोर एक पोर्टल ओपन होणार आहे. ह्या पोर्टलवरती तुम्ही या ठिकाणी खाली जायचं आहे आणि डॉक्युमेंट अपडेट यावरती क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तारीख दाखवेल की चौदा सहा दोन हजार चोवीस, म्हणजे या तारखेपर्यंत तुम्ही डॉक्युमेंट अपडेट जे आहे हे फ्रीमध्ये करू शकता. आणि खाली एका निळ्या अक्षरात क्लिक टू सबमिट या बटनावरती क्लिक करायचे आहे. नंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज जे आहे हे ओपन होणार आहे. या ठिकाणी तुम्ही पहिल्यांदा जे वरच्या ऑप्शनमध्ये आहे त्या ठिकाणी आपला आधार कार्ड घ्यायचा आहे. Log in with O T P या बटनावरती क्लिक करायचे आहे. नंतर तुम्हाला या ठिकाणी आपल्या जो काही आधार लिंक मोबाईल नंबर आहे या मोबाईल नंबरवरती एक ओ टी पी सेंड केला जाईल. हा ओ टी पी आपण त्या ठिकाणी भरून घ्यायचा आहे आणि सबमिटवरती क्लिक करायचे आहे. नंतर मित्रांनो, तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होणार आहे. या ठिकाणी तुम्ही नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचे आहे आणि तुमचं please verify your demographic detail, म्हणजे मित्रांनो या ठिकाणी तुमची डिटेल बरोबर आहे की नाही हे बघून घ्यायचे आहे. तुमचे नाव येणार आहे, तुमचे जेंडर येणार आहे म्हणजे लिंग येणार आहे, नंतर तुमचे जन्मतारीख येणार आहे, नंतर तुमचा ॲड्रेस येणार आहे. हा तुम्ही चेक करून घ्यायचा आहे, बरोबर असेल तर बरोबर तसेच ठेवून द्यायचं आहे, त्या ठिकाणी काहीच करायचं नाही. नंतर या ठिकाणी पुढे तुम्ही खाली तुम्हाला काही एक सूचना दाखवण्यात येणार आहे, ह्या सूचने वाचून घ्यायच्या आहे आणि I am verify the above details यावरती क्लिक करायचे आहे.
यावरती टिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी नेक्स्ट बटनावरती क्लिक करायचे आहे. नंतर या ठिकाणी तुम्हाला डॉक्युमेंट्स द्यायचे आहे आपले व्हेरिफिकेशनसाठी, ते पण पी एन जी किंवा पी डी एफमध्ये तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट डॉक्युमेंट टाईप यावरती क्लिक करायचे आहे. नंतर तुम्हाला डॉक्युमेंट्स कोणते द्यायचे आहे हे तुम्ही या ठिकाणी सिलेक्ट करू शकता. त्या ठिकाणी तुम्ही आधार कार्ड, पॅन कार्ड, मतदान कार्ड अशा प्रकारचे जे आपले आयडेंटिटी आहेत, ओळखीचा पुरावा आहे, हा तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. आणि तुमच्या आधार कार्ड या ठिकाणी रिन्यू म्हणजे परत एकदा हे अपडेट झाले असे समजू शकता. तुम्हाला या ठिकाणी परत आता अपडेट करायची गरज नाही. तर मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे तुम्ही त्याच ठिकाणाहून आधार कार्ड डाउनलोड करू शकता किंवा तुम्हाला आधार कार्ड डाउनलोड करता आले नाही तर मला कॉमेंट करा, मी तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ बनवून घेईल की तुम्ही आधार कार्ड कशाप्रकारे डाउनलोड करू शकता याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती अपलोड करेल. तर मित्रांनो, कॉमेंट मात्र करायला विसरू नका आणि चॅनेलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल करेल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन अशीच माहिती घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.